माझ्या कमतरता काय काय आहेत ते त्यांनी सुरुवातीला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र माझ्या मते एक लक्षात घ्या मायबाप प्रेक्षक, आम्ही दोन्ही बुवा ह्याच गेले वीस पंचवीस वर्ष भजन करतोय आणि लोके बुवा त्यांनी माझे काही विषय पटत नाही ते जग जाहीर आहे. मला एक सांगा, हा ह्यो सांगता की माझं नशीब माझं <clears throat> भाग्य आहे की माकायना जोडीत घेतल्या. इकडे बघ लोके बुवा, जोडी घेण्या एवढं पण तू मोठं नाही स्वतः जर समजत असेल तर. आता राहत राहिला विषय की आता हा कार्यक्रम कशासाठी आहे, तर गणेश मंदिराचा कार्यक्रम. आणि ह्यो सांगता की दोन तीन दिवसात आता म्हणालो ह्या का मागे गणेश जयंती उत्सव दोन तीन दिवसात. अरे दोन तीन दिवस असताना ती बुवा तारीख सांगावी परफेक्ट, दोन तीन दिवसात नाही, आजपासून आज तारीख दहा तेरा तेरा तारीखला आहे कार्यक्रम. त्यामुळे तू किती येईलस तोच तुका माहिती नाही. सहजान घेऊन येईलस तर इकडे बघ, सहजान कोण त्यांका उभे करते माझ्या पुढे. लोका दुनियेची तिकिटी काढला अशीत आणि भजनात जर येत अशीत तर सांगू नका, मी पण चार जण आलो आम्ही आम्ही चार जण आलो. काय एक लक्षात ठेव, काय सांगतात की वाघाची डरकाळी ही वाघाने सिद्ध करावी लागते. शंभर टक्के वाघाने सिद्ध करावी लागते. या शंभर टक्के जरी बरोबर असला तरी वाघाची डरकाळी त्यांनी डरकाळी दिल्यानंतर माहिती पडतो. डरकाळी कोणाक सिद्ध करूची लागतात? ते का डरकाळी म्हणत नाही, ते का कोल्हेकुई म्हणतात. ती कोल्हेकुई तुका सिद्ध करूची लागतात. तू वाघाच्या हिशोबात जाऊ नको, तू जो आवाज लावतोस ती कोल्हेकुई असं मी म्हणतोय, असं माझं मत आहे. काय आहे, सत्य कधीच सांगत नाही की मी सत्य आहे, परंतु खोट्याला दावा करावा लागतो आणि खोट्याचा दावा करतात. सत्य, त्रेता, द्वापार आणि कली हे कलियुग आहे. इथे पाप घडतच असतं मायबाप प्रेक्षको, आपल्याला पुण्य करावं लागतं आणि ते पुण्याचं काम या मंडळामार्फत चाललंय. बघा, आज माघी गणेश जयंतीचा उत्सव संपूर्ण भांडूपमध्ये किंवा या मुंबई शहरामध्ये या मंडळाचं नाव आदराने घेतलं जाते, कारण एवढं नियोजनबद्ध कार्यक्रम इथे चालू आहे. म्हणून मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि ती आजची खरी तर कालाची गरज आहे. आपण गणेश जयंती ही माघी गणेश जयंतीचा उत्सव साजरा करतो. मळीपासून पार्वतीने मातृपुत्र बनविला, मुंडके कापून गजासुराचे गणपती केले त्याला. तो भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा गणपती बाप्पा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बसतो किंवा सार्वजनिक ठिकाणी बसतो. आणि अदिती आणि कश्यप मुनी यांचा पुत्र कोण? उद्याचा जो परवाचा जो येणार आहे तो माघी गणेश जयंतीचा आपला महोत्कट विनायक. त्या विनायकाने जन्म का घेतला? तर त्यावेळेस सुद्धा एक नरांतक राक्षस माजलेलो होतो, तेव्हा गणपती बाप्पाला जन्म घ्यावा लागला. तसं तो माजलं.
तसं तू माजलस, तुका अभिमान झालेलो. आणि तिसरो एक गणपती बाप्पा, तिसरो त्याची वैशाख पौर्णिमेला पूजा केली जातो, तो पुष्टीपती विनायक जयंतीला त्याची पूजा केली जाते, लक्षात घ्या. त्यामुळे आपण ज्या कारणासाठी आलो, गुंडूबुवा खंय तबला वाजवता खंय काय करता हे तर सांगण्याचा विषय नाही. अरे तू ज्या कार्यक्रमासाठी आलाय, आपलं भजन मुळे रामकृष्ण हरी या मंत्रावर अवलंबून आहे. म्हणजे ताल सूर लय याची साथ म्हणजे भजन, पण त्याचबरोबर मनातील वाईट विचार काढून टाकण्याचं साधन म्हणजे भजन, हे सुद्धा लोकांना सांगितलं पाहिजे. तू एक मनातून ठरवून आलेला आहेस की गुंडूबुवाची जेवढी इज्जत काढू जमात तेवढी काढायची. माका भजन येणार नाही, भजनाचो महिपती जो काय असना तो तूच असस. हात जोडू नको, पाया पड, माझ्या पाया, माझ्या पाया पड. एक लक्षात ठेव, तुका अभिमान झालेलो आणि तो अभिमान ना हे मायबाप प्रेक्षक ते ठरवतील, ते ठरवतील. तुका लय अरे जेवढे अभिमान झालेले ना लोक त्यांचं थान पत्त्या सुद्धा आता नाही, लक्षात ठेव. त्यामुळे तुका तुझ्या आवाजाचा गर्व, माझ्यापेक्षा मी सांगतोय ना आज, माझ्यापेक्षा कैक पटीने भजन याचा बरा. आता बरा वाटला? हे भजनात तुझ्यासारखं कोण दुसरं नाही. तुझा खैच्या बुवा बरोबर पटतात आहे का माका सांगा. एक नंबरचा चिडखोर असा जर कोण बुवा असत ना तर ह्यो संदीप लोकेचं नाव घेतलं जातं. त्याचं बोलणंच मुळे एवढं घाण असतं. मी काही विषयच केला नाही ना, मी ते सांगितलं नाही ना मोठेपणा की बुवा मी बाबा काहीतरी कोणाकडे तरी वाजवत होतो. लोकांना माहिती आहे ना, ए लोक्या लोकांका माहिती नाही, माहिती आहे. हे कलियुग आहे आणि इस दुनिया में झूठ इसलिए बिक जाता है, इस दुनिया में झूठ इसलिए बिक जाता है क्योंकि सच को खरीदने की सबकी औकात नहीं होती. बरोबर ना? हे शंभर टक्के खरं आहे. कुऱ्हाडी झाड चांगलं असलं तर तोडता कोण? कुऱ्हाडीला आपण तोडतो, पण त्या कुऱ्हाड्याच्या पाठी काय असता? दांडो कसलो असता? लाकडाचं, म्हणजे लाकूडच लाकडावर घाव घालता. अरे लोक ठरवतील, सोडा. मी ज्या पद्धतीत असेल, माझं ज्या पद्धतीचं भजन आहे, माझं ज्या पद्धतीचं बोलणं आहे, त्या पद्धतीत लोकांनी माका स्वीकारलेलो, लक्षात घ्या. त्यामुळे तू सांगा माझे काय बारी कॅन्सल होऊचे नाही, आणि तू कमी केलंस किंवा मी तुझ्याबरोबर कमी झालोय तो कोण उपाशी मारणार नाही, लक्षात ठेव. त्यामुळे त्या गणपती बाप्पाबद्दल सांग, त्या रामाबद्दल सांग. आपलं राष्ट्र, आपलं रामाची स्थापना झाली आहे, बरोबर ना, प्रभू रामाची बावीस तारीखला. त्या रामाबद्दल बोल, कारण रामाचा आचार प्रत्येक बुवा सांगत असतो, रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार. समोरच्या माणसाक जरा रिस्पेक्ट देऊन राम मनात शिक, म्हणजे काहीतरी तुझ्या भजनात तो राम दिसत. नाहीतर केवळ एका ह्या येणार नाही त्याका काय तुझा तुका काय येतं ना तर फक्त लोकांका दाखव. आज नवीन काहीतरी दाखव. सहजान घेऊन येईलस ना, माझ्या हिशोबाने तू चारच अनुभव होते, तुका जाताना बारा पडला असता.
सहजान हाडलं. काय करतलं स आणून? ह्याला दोन हजार रुपये द्या आणि तुला किती द्या? हजार द्या. अरे पैशासाठी इलस काय तू? हे त्या परब साहेबांना विचार. हे मंडळच एवढं आहे की आम्ही गावावरून, काय हो साहेब साहेब मंडळच एवढं आहे की आम्ही गावावरून गावचे बुवा, ग्रामीण भागातले आम्ही बुवा आलो, त्यामुळे आमचा खर्च काय हा काय आहे तुमका माहिती आहे, त्यामुळे आमका बिदागी सांगायची गरज नाही, कारण एवढे बुजुर्ग लोक बसलेत, त्या प्रत्येकाच्या घामातले पैसे आमका शंभर टक्के देणार तुम्ही, याची पूर्ण खात्री आहे. धन्यवाद. आधुनिक आधुनिक तांडेल आधुनिक तांडेल यांच्याकडून हे सत्तर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. आणि स्वराधीश गुंडू सावंत बुवा बघ, आणि एखाद्या बेसुरे लोके बुवा, तुका हे इकडे बघ तुझं जळफळाट होता, हे ऐका काय लिहून घेत. स्वराधीश गुंडू सावंत बुवा यांना बुवा सुधाकर सातवसे यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक केलेलं आहे, मंडळाच्या वतीने स्वागत करतो. या ही आमची पोच पावती आहे, तुझ्या ऑर्केस्ट्रा नाही करणार. त्या रामाचं एक गाणं गायलं असतं ना तर माका समाधान वाटलं असतं, लक्षात घे. घर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. घर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोल. हरि बोल. जय श्री राम. एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा. जहां राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे. जहां राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे. राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे. राम नाम का भगवा सारे भारत में राम नाम का पी के प्याला जय श्री राम. राम नाम का पी के प्याला, राम की धून में डोलेगा, राम की धून में डोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
हरि बोल.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. घर घर में अब एक ही नाम,
जय श्री राम.
घर घर में अब एक ही नाम,
एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम
बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.